कौसडीत पिसाळलेल्या दोन वानरांपैकी एका वानराला वन विभागाने केले जेरबंद. दोन लहान मुलांसह दोन तरुणांना केले होते गंभीर जखमी. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथे दिनांक 19 सप्टेंबर गुरुवारी सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान गावातील रिहान अन्सर बेग या 15 वर्षीय मुलाच्या अंगावर पिसाळलेल्या वानराने हल्ला करत जखमी केले व त्यानंतर त्याला घराच्या छतावरून लोटून दिल्याने तो मुलगा गंभीर जखमी झाला. मुलाच्या नातेवाईकांनी तात्काळ त्याला बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर BK Pawar यांनी प्रथम उपचार करून परभणी येथील खासगी रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. मुलाच्या तोंडाला, नाकाला मार जास्त असल्याने नाकाची शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. या घटनेची माहिती हजरत टिपू सुलतान युवा मंच जिल्हाध्यक्ष शेख नईमुद्दीन यांना मिळाल्यानंतर वन विभागाला फोनवर संपर्क करून पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी पिंजरा व गाडी तसेच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले. वन विभागाची गाडी व अधिकारी कर्मचारी वानराला पकडण्यासाठी गावात दाखल झाले. पिसाळलेल्या वानराचा गावात शोध घेण्यात आला. कन्या शाळेच्या जुन्या इमारतीजवळ असलेल्या वडाच्या झाडावर पिसाळलेला वानर असल्याची माहिती मिळाली. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वडाच्या झाडाखाली पिंजरा लावला. त्या पिंजऱ्यामध्ये पिसाळलेला वानर तर अडकला नाही, परंतु दुसरेच 5 वानर पिंजऱ्यात अडकले. पिसाळलेल्या वानर मोबाईल टॉवरवर जाऊन बसल्याची माहिती मिळाली, परंतु पिंजऱ्यामध्ये 5 वानर असल्यामुळे त्या पिसाळलेल्या वानराला पकडता येणार नाही म्हणून वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पकडलेले 5 वानर वन विभागाच्या जंगलात सोडून दिले व टॉवरजवळ पिंजरा लावल्यानंतर ते पिसाळलेले वानर अर्ध्या तासातच पिंजऱ्यात अडकला. अखेर त्या 2 पिसाळलेल्या वानरांपैकी एका पिसाळलेल्या वानर वन विभागाने जेरबंद केले. राहिलेला एक पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी काही दिवसांनी गावात पिंजरा लावण्यात येईल अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली. सहाय्यक वन संरक्षक ढगे, वनपरिक्षेत्र अधिकारी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूरचे वन परिमंडळ अधिकारी युवराज शिंदे, वनरक्षक RD Khating, वनकर्मचारी लक्ष्मण राठोड, रामराव राठोड, चालक श्याम भराडे यांनी पिसाळलेल्या वानराला जेरबंद केले. पिसाळलेल्या वानराला पकडण्यासाठी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना शेख नईमुद्दीन, मुजाहिद कादरी, अनवर बेग, संदीप पांझाडे, शेख माबूद, शेख जाकीर, शेख अमन, शेख अझहर, शंकर वडेवाले, प्रकाश लोखंडे यांच्यासह ग्रामस्थांनी सहकार्य केले होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र दर्पण या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.